संपूर्ण KOLHAPUR जिल्ह्याचं राजकारण ढवळून काढणाऱ्या बिद्रीच्या निवडणुकीनंतर आज श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्ष उपाध्यक्षांच्या निवडी पार पडल्या. बिद्री कारखाना अध्यक्षपदी के पी पाटील तर उपाध्यक्षपदी गणपतराव फराकटे यांची वर्णी लागली आहे. या निवडी पार पडल्यानंतर याच कार्यक्रमात अध्यक्ष के पी पाटील यांनी उसाला देशातील सर्वाधिक दर जाहीर केला आहे. त्यामुळं लाईव्ह मराठीचे संपादक प्रमोद मोरे यांनी लाईव्ह सेशनमध्ये ऊस दराबद्दल अंदाज वर्तवताना के पी पाटील यांनी उच्चांकी चौतीसशे ते पस्तीसशे रुपये दर देतील असा अंदाज व्यक्त केला होता. तो अंदाज आता खरा ठरला असून के पी पाटील यांनी तीन हजार चारशे सात रुपये दर दिला आहे.
आणि जी आश्वासनं दिलेली आहेत, म्हणजे नामदार मुश्रीफ साहेबांनी पण एक अ, तुमच्या मनातला दर के पी पाटील देतील. के पी पाटील पण म्हणले की मनातला दर, कारण आचारसंहिता असल्यामुळे त्यांनी दर काय जाहीर केला नाही, पण मनातला दर आणि येणाऱ्या या आठवड्याच्या काळात, ह्या चार दिवसाच्या काळात कदाचित चेअरमन निवड आता चार दिवसामध्ये झाली तर के पी पाटील साहेब मला वाटते की तो मनातला दर कदाचित जाहीर करून सभासदांना अं, दिवाळीचा बोनस दिवाळी झाल्यानंतर अं, कदाचित देतील.
हा हा आश्वासन. बरोबर. हो.
आणि विजयाचा एक अं, तोंड गोड म्हणतात, बिद्रीची साखर त्यांच्या हातावर पडलेलीच आहे, तर ती साखर अं, सभासदांच्या तोंडात टाकून त्यांचं तोंड गोड करतील, तोंड गोड करतील अशा अपेक्षा आहे.
हा, हो. सभासदांचंही तोंड गोड करतील.
अशा अशा अपेक्षा स- सगळ्या सभासदांनी पण लावून धरलेल्या आहेत. बघू आता काय होतंय, कसं होतंय.
सभासद शेतकऱ्यांना शेवटी अपेक्षित काय असतं सर, की चांगल्यात चांगलं त्यांच्या घामाचं मोल मिळावं, चांगल्यात चांगला दर मिळावा.
शंभर टक्के.
आणि हाच मुद्दा तुम्ही आता जो बोललात की मुश्रीफ साहेब हे भाषणामध्ये बोलले होते आणि केपी साहेब हे आचारसंहिता असल्यामुळे बोल देऊ शकत नाही किंवा आकडा बोलू शकत नाही असं म्हटले होते, परंतु मनातला देतील. आणि जर तो दिला तर सभासदही तितकाच परत खुश होईल, जितका आनंद हे आता विजयोत्सव साजरा करतायत तेवढाच.
का असं होऊ शकतं कदाचित अं, बिद्री अं, असा दर जाहीर करेल की जो रेकॉर्ड ब्रेक असेल आतापर्यंत सगळ्यात. म्हणजे जसं राजू शेट्टींनी मागणी केली होती की पस्तीसशे रुपये एफ आर पी मागितली होती, पस्तीसशे रुपये, कदाचित पस्तीसशे रुपये जाहीर होऊ शकेल.
बरोबर.
तर आज अं, आपण या लाईव्ह मध्ये बोलतोय आणि कदाचित दोन तीन दिवसांनी बिद्री कारखान्यावर चौतीसशे ते पस्तीसशे रुपये दर यायला पण काय अडचण वाटत नाही असं मला वाटतंय.
तर.
शासन, अर्थ विभाग या सगळ्यांच्या बरोबर चर्चा करून बत्तीसशे रुपयाचा भरणा हा सातत्यानं एक रकमी केला जाईल आणि वाढीव दोनशे सात रुपये. आणि मला वाटतं हा निर्णय शंभर टक्के आम्ही याचं एक्झिक्यूट करणार आहे. चिंता करू नका, बिद्रीच्या तमाम सभासदांचा विश्वास आमच्याकडे आहे, आमच्यावर आहे आणि म्हणूनच आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
लाईव्ह मराठीची टॅगलाईन सर्वात अचूक सर्वात जलद ही पुन्हा एकदा प्रत्ययास आली आहे.